तर एक महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात आता योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. किसान योजनेच्या हप्त्याबाबत ही माहिती समोर आलेली आहे. रखडलेल्या हप्त्यांबद्दल सांगताना केंद्र सरकारच नव्हे तर राज्य सरकारकडून पण शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण बारा हजार रुपये जमा होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. कोकाटे अडचणीत, धनंजय मुंडेंचे मंत्रिपदासाठी लॉबिंग, अमित शहांची दिल्लीत घेतली भेट. रत्नागिरीमध्ये थंडीमुळे हापूस कलमांनी धरला मुबलक मोहर. खानदेशमध्ये केळीसह इतर पिकांसाठी पीक कर्ज प्रस्ताव वाढू लागले. खानदेशामध्ये बाजरीच्या पेरणीत यंदा वाढ होण्याची शक्यता. खानदेशात ऐंशी हजार हेक्टरवर गहू पेरणी. गुगलकडून भारतातील कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित शेती, आरोग्य आणि शिक्षणासाठी आठ दशलक्ष डॉलरची घोषणा. मलकापूर तालुक्यातील ग्रामविरा येथे अतिवृष्टीला चार महिने उलटूनही मदत मिळेना. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी, कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते. खतांचा काळाबाजार, बोगस खत विक्री रोखण्यासाठी योगी सरकारचा मोठा निर्णय, राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाईचे निर्देश. मराठवाड्यात विविध प्रकल्पात पाणीसाठा चौऱ्याण्णव टक्क्यांवर. मनरेगाचे नाव बदलल्यावरून विरोधक आक्रमक, संसद परिसरात सलग दुसऱ्या दिवशी निदर्शने. मंत्री कोकाटे यांची दोन वर्ष तुरुंगवासाची शिक्षा कायम. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात महिनाभरात पकडले नऊ बिबटे. परभणी व हिंगोली जिल्ह्यात दहा केंद्रावर हमीभावाने सोयाबीनचे सात कोटी एकाहत्तर लाख सत्तर हजार रुपयाचे चुकारे अदा. लातूरात वाढला थंडीचा कडाका, तापमान अकरा अंशावर. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना पूर्णपणे डिजिटल, महाडीबीटीवरून थेट मदत मिळणार शेतकऱ्यांना. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.